द टेबल टॉक कॅफे शॉप हे अवैधरित्या चालू असल्याचा श्री शुप्रतिष्ठान हिंदुस्थानचा आरोप पोलिसांनी केली पाहणी सांगली जिल्ह्यामध्ये अवैध कॅफे शॉपेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय मिरा शहरामध्ये बेकायदेशीरित्या कम्पार्टमेंट करून कॅफे शॉप चालवण्याचा प्रकार सुरू असल्याचं शुप्रतिष्ठान युवा हिंदुस्थाननं उघडकीस आणलंय अल्पवयीन मुलीला कॅफेत प्रवेश देऊन त्या ठिकाणी अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान कडून सदर कॅफे शॉप बंद करण्याची मागणी केली आहे द टेगल टेबल टॉक या कॅफे शॉपेमध्ये मिरज पोलिसांनी तातडीने धाव घेत कॅफे शॉपची पाहणी केली ज्यामध्ये कॅफे शॉप मध्ये पारदर्शकता आणि सीसीटीव्ही असणं आवश्यक असताना या ठिकाणी सर्व नियमांचं उल्लंघन सुरू असल्याचा प्रकार समोर आल्याचं आणि या कॅफेचं उद्घाटन संभाजी भिडे यांनी केले होते त्यांनी उद्घाटन केलेल्या कॅफेमध्येच अश्लील चाळे चालत असल्याचा आरोप शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे रणजित चव्हाण यांच्याकडून करण्यात आला त्यामुळे कॅफे शॉपमध्ये अश्लील प्रकार सुरू असल्याचा आरोप करत या प्रकरणी कारवाई न झाल्यास शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या स्टाईलला आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय गेल्या वर्षी एका कॅफे शॉपमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली होती यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून सांगली शहरातल्या आणि कॅफे शॉपची तोडफोड केली होती यानंतर सांगली पोलिसांनी जिल्ह्यातील अनेक कॅफे शॉपवर कारवाई केली होती मी चंदनदादा चव्हाण हिंदुस्थानचा सांगली जिल्हा प्रमुख आपण मागील या अवैध कॅफे विरोधात आंदोलन करतोय मागच्या मे महिन्यात आपल्या सांगलीमध्ये विश्रामबाग मध्ये एका कॅफेमध्ये एका सोळा वर्षाच्या युवतीवर बलात्कार सारखी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात आपण श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या स्टाईलमध्ये आपण कॅफे मालकांना आणि अवैध धंदे करणाऱ्यांना आपण उत्तर दिलं त्यावर कारवाई करत माननीय एस पी साहेब माननीय डी वाय एस पी साहेब या दोघांनीसुद्धा प्रत्येक कॅफे मालकांना नोटिसा दिलेल्या की कॅफेमध्ये जर कॅफे जर आपल्याला चालवायचा असेल तर कु कोणत्याही रूमला दरवाजा नसावा किंवा पडदा नसावा आतमध्ये कंपार्टमेंट नसावे कंपारमेंटच्या सारखे असे पडदे लावलेले नसावे आणि प्रत्येक रूममध्ये सी सी टी व्ही लावणं बंधनकारक केलं पण मगाशी एका सोळा वर्षाची उत्ती जे पालक आमच्याकडे आले आणि असं असं मुलगी तिथे गेलेली आम्हाला लक्षात आलं आम्ही तिथे गेल्यावर आम्ही आम्हाला आढळून आलं की त्या ठिकाणी पडदे लावून कंपार्टमेंट केल्यात सी सी टी व्ही नाही आहे कोणत्याही प्रकारची आणि लहान लहान मुलींना तिथं बसायला प्रायव्हसी व्यवस्था ती करून देत आहे आणि अत्यंत म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की माननीय गुरुवरे भिडे गुरुजींनी या, गुरु गुरु या कॅफेचं ओपनिंग केलं आणि अशा म्हणजे अशा व्यक्तीनं ओपनिंग केलं आणि ह्या त्या ठिकाणी अशी चाळी चालू आहेत म्हणजे कुठं तर आपण हिंदू हिंदूंच्या हिंदू लोक आपण या चुकीचं काहीतरी करतोय आणि आता पोलिसांना आपण तक्रार दिली आहे म्हणजे ती मुलगी पण आली मुलीच्या घरातले सगळेजण आले, आले तक्रार द्यायला बघूया पोलीस काय कशाप्रकारे कारवाई करत आहेत जर आम्हाला अपेक्षित आहे त्याप्रमाणे जर कारवाई जर केली नाही आणि जर अनेकदा इथून पुढे जर आम्हाला जर कॅफे आढळले तर त्या कॅफेला श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान आमच्या स्टाईलनं परत एकदा उत्तर देईल हेच मी आपल्याला सांगतो धन्यवाद